बुद्धगया येथील महाबोधी महाविहाराचा ताबा बौद्ध समाजाला मिळावा यासाठी देशभरात आंदोलन सुरू असून ऑल इंडिया पॅन्थर सेनेने या आंदोलनाला पाठिंबा जाहीर दिला आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेने या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला आहे. या पार्श्वभूमीवर संग्रामपूर तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान सुजित बांगर यांनी महाबोधी महाविहाराच्या ताब्याचा प्रमुख अडसर बुद्धगया मंदिर कायदा 1949, BT act 1949 असल्याचे सांगितले. या कायद्यामुळे ब्राह्मणांनी महाबोधी महाविहारावर ताबा मिळवला असून महाबोधी महाविहाराला मंदिर म्हणून संबोधण्यात आले आहे. BT act 1949 अंतर्गत महाबोधी महाविहाराच्या व्यवस्थापनासाठी 9 सदस्यीय समिती नेमण्यात आली आहे, ज्यामध्ये 5 हिंदू आणि 4 बौद्ध असतात. विशेष म्हणजे गया जिल्ह्याचे जिल्हाधिकारी या समितीचे अध्यक्ष असतात आणि ते हिंदू असणे बंधनकारक आहे. याशिवाय कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यासाठी किमान 4 सदस्यांची उपस्थिती आवश्यक असते. मात्र समितीत 5 हिंदू सदस्य असल्याने बौद्ध समाजातील सदस्य नसतानाही निर्णय घेतले जातात. हे बौद्ध समाजाच्या हक्कांचे उल्लंघन आहे. महाबोधी महाविहाराचा ताबा मिळवायचा असेल तर BT act 1949 त्वरित रद्द करणे गरजेचे आहे, असे मत सुजित बांगर यांनी मांडले. या मागणीसाठी अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला. यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष विजयभाई वानखेडे, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कोकाटे, सुजित बांगर, पंकज शेगोकार, सुनील गव्हांडे, आकाश तायडे, आनंद हेरोडे, विजय ठाकरे, अमोल पाटील, मंगेश पाटील, बेबाबाई डोंगरे यांच्यासह महिला व विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.